स्वागत आहे तुमचं.
अय्या अय्या
नारायण
अय्या
छंद लागो जीवा जीवाला,
आणि माझं द्या.
अँकल सांगा फोटो मारायला.
छंद लागो जीवा जीवाला, श्री हरी नारायण
सेल्फी मारतले रे. हो, माका माका ह्याच्यात देऊचा पेपरामध्ये आता काय करतात कोणाक तरी मारूक सांगा. अरे बघी होता. हो, इकडे बघा.
श्री हरी नारायणाचा छंद लागो जीवा जीवाला,
तसं नाही, तसं मारायचं नाही. ऑडियन्स थोडासा क्रॉस करू का लक्षात, त्याच्यावर आर्टिकल लिहू शकतो.
छंद लागो जीवा जीवाला, श्री हरी नारायणाचा,
ह्या बोटावर
श्री हरी नारायणाचा,
ह्याच्यातून आर्टिकल लिहू शकतो.
श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा.
छोटा घेतो फोटो मारू, आधी फोटो असून मारूक सांगा, त्या त्या अँगलने मारूक सांगा.
लागला तो छंद हरीचा,
ह्या बरोबर, इतको आवाज बरोबर आहे. इतको कमी केलं तर
लागला तो, लागला तो, लागला तो छंद हरीचा, कैवारी तू भक्तजनांचा,
फोटो मारायचा दुसरं. त्यांका अँगल सांगा, अँगल सांगा. पप्पू पप्पू हडे बघा ना,
कैवारी तू, कैवारी तू, कैवारी तू भक्तजनांचा, छंद लागो जीवा जीवाला,
हडे बघू नका तो. बघा बघा. हा, ओके, बरोबर येईल, बरोबर येईल. ओके ओके,
छंद लागो जीवा जीवाला, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा.
टाकतले काय टाकतले वाढव दशावतार बघण्याची पद्धत खाली बसवत असं अँगल नाही आर्टिकल
तव नामाचा लागला छंद,
पाठवा ना. ते काढला तो माझ्याजवळ येऊचो ना.
तव नामाचा, तव नामाचा, तव नामाचा लागला छंद, जय गोविंद हरी नारायण,
माका वाटलं तुमचं सांगितलं. हो जरा पाठवा ना. यांचं भारी हो. हे तोंड खिशात.
जय गोविंद, जय गोविंद, जय गोविंद हरी नारायण, छंद लागो जीवा जीवाला, छंद लागो जीवा जीवाला श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा.
असे पाठवते, असे पाठवते. असो काढू काय सगळं? नाही नाही, आमचे टाका आता, नको कोणते काढू.
नारायण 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 हरी नारायण. हरे बा देवा, मुखम करोति वाचालम पंगु लंघयते गिरीम यत्कृपा तमहं वंदे परमानंद नारायणम. देवा परमानंद नारायणम. देवा, तुझ्या आशीर्वादानं मुका बोलायला लागतो, बांगडा चालायला शिकतो. अशा जगन्यंता जगव्यापका जनार्दना, तुझ्या आशीर्वादानं स्वर्ग, मृत्यू आणि पाताल या त्रैतलात मी भ्रमण करतोय. ते कशासाठी बरं असेल तर सज्जनांचा उद्धार आणि दुष्टरामिकाचा समूनाश याच्यासाठी एकसारखी बाई. अरे हो, नारायण नारायण. बोलता बोलता केव्हा या सुमालीपर्यंत आलाय तर धांगडा पत्ता. असंच करावं, याला आपणाची राणी द्यावी. आणि बरेच दिवस झाले कुठं काही मिळालं नाही. इथं आलोय खरा, इथं निमित्ताला जागा आहे, आपण फक्त प्रयत्न करायला हवेत. पाहूया तरी काय करतोय. नारायण.